बैल अजून कोण म्हणणार नाही बैलाचं नाही.
हो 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 कशी आहे दहशत अजून? शेर बुड्ढा हो गया तभी उसकी ताकद कम नहीं होती.
मार म्हणजे सुट्टीच नाही.
हं. हो हो हो. मंडळी, जय जवान जय किसान. प्रत्येकाला ओढ आहे या बैलाला बघण्याची. आज आपण सुद्धा आलेलो आहे सोन्या पन्नास पन्नास केसरी, ज्या बैलाच्या नावानं हे मैदान भरतंय. आता सध्याला बैल बिदाल मध्ये आणि आपण गोट्यावरती आलेलो आहे सकाळी, कारण ज्या बैलासाठी आलो त्याची थोडीशी मुलाखत अ, घेणं गरजेचं आहे. आणि बैल दुपार नंतर न पळाय येणं म्हणजे सेमी झाल्यानंतर सोन्या आणि सुलतानचा फेरा होणार आहे. तर तुम्ही बैल बघू शकताय, जबरदस्त असा पहिल्यागतच तयार झालेला आहे. आणि अं, आल्यानंतर न गेल्या वर्षी ज्यावेळेस आलो मी इथं मुलाखत घ्यायला, त्यावेळेस बैलाची तब्येत खराब होती किंवा अं, त्यानंतर आजारातनं बैल आता बरा झालेला आहे. बघू शकता एकदम जबरदस्त असा सो- या बैलाला बघण्यासाठी मित्रांनो अनेक लोकांच्या म्हणजे अं, नजरा फिरलेल्या असतात किंवा अं, बैलाला बघितलं तरी माणसं तृप्त होतात, असा बैल आहे सोन्या. आणि आज अं, या बिदाल गावामध्ये आता सकाळी बांधलेला आहे. दुपारच्या पुढं
ये इकडं.
दुपारच्या नंतर ना थोड्या वेळात फेरा आपल्याला बघायला मिळेल सोन्या सुलतानचा.
ये चल. ये.
बैल ठेवलाय बघा, हाय असा कसं पळाल्यानंतर न तब्येत सुद्धा इतकी जबरदस्त आता केलेली, म्हणजे समाधान वाटलं की पुन्हा तब्येत अं, जी खराब झाली होती ती एकदम ओके मध्ये आता तब्येत झालेली आहे. आणि सोन्या बघायला अजून धुतला नाही, परंतु आखीव रेखीव आणि मजबूत बांधा आणि पांढरं सोनं ज्याला म्हणतात असा सोन्या. या की दादा, <laughs> या की, या या दादा आहेत आता अं, तुमच्या अं, ज- जगदाळीत ना?
काय काय आपलं हा ओमकार जगदाळे.
अं, नाव सांगा. अं, तुमच्या गोट्यावरती सोन्या उतारतोय, काय एक अभिमानाचीच गोष्ट असेल.
अभिमान गोष्ट. साक्षात देव आपल्याकडे येते, त्याच्यामुळे एवढी सगळी पब्लिक आपल्याला बघा येते.
हा,
तुम्ही एवढं लांबून आज आलाय गोट्यावर आपल्या, त्याच्याबरोबर कोण गोट्यावर?
बरोबर. कधी उतरला सोन्या इथं?
सोन्या आलाय दोन काल.
आता तब्येत चांगली झाली.
हा, मुंबईला तब्येत चांगली.
हा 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 ताईनं घरच्या का सांभाळाय, म्हणजे एखाद्या मुलाप्रमाणे सांभाळाय.
ताई काळजी घेते. ताई ताईंच्या सारखं लक्ष- घरचं घरचं ताईंचं लय लक्ष असतो बैलावर. हा, मुलाप्रमाणे सांभाळत.
आणि आता आपला दुपार नंतर न फेरा आहे ना, सेमी झाल्यावर
हा, दुपारनंतर फेरा आपला सेमी झाल्यानंतर मग आपला सोन्या सुलतानचा फेरा.
सोन्यान सुलतान. आता अजून धुवायचं असेल रंगरंगोट्यात, सगळी बैल इथंच उतरलेली ना.
अजून दोन बिना काय रंगवायची माणसं आली. हा, काय ती चालते मैदानाची गाय दरवर्षी तसंच असतं.
अं, आता बकासूर पण इथंच उतरला होता, बरीच विराट होता, बाबा होता, अं, कांचा होता, अशी अनेक बैल इथं उतरलेली.
विराट होता, आपला बाबा होता, कांचा होता,
आता ती गेली पळायला, कारण गट अं, पळायला चालू झालेले आहेत. परंतु सोन्या दाखवायचा होता तुम्हाला, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. अं, बघा तुम्ही पुढून सुद्धा बैल, बैलाकडं खऱ्या अर्थानं अं, ह्याचं काय नाव आहे? अलीकडं आहे तो, ह्यो छोटा सोन्या आहे का?
छोटा सोन्या ह्यो. सुंदर आपला.
हा, सुंदर नाव आहे, सोन्यागतच आहे दिसायला विसायला.
हा, छोटा सोन्या. सोन्या.
हा
हा, कोरेगावात राहिला.
कोरेगाव मध्ये फायनल राहिला होता. हम्म, हम्म. बघा मित्रांनो, चांगला सोन्यागतच, म्हणजे सोन्या ज्या पद्धतीने लहान दिसत होता त्या पद्धतीनं, हा त्या पद्धतीनं हा दिसतोय.
हा, सेम सेम लहान म्हणजे सेम असंच.
लहानपणी सोन्या असाच दिसायचा. आणि बघू शकताय तुम्ही. धन्यवाद दादा. बैलांना वैरण टाकायचं चालू आहे आता. खात अजून खात्यात का नाही? थोडं वैरण खायला वास वगैरे काढत असेल थोडं, नाही ना खात्यात? हा हा. काय आपण आपली रेग्युलर कुट्टी वगैरे खात्यात?
रेग्युलर सगळं बैल करतो, काय विषय हमें मार बैल तेवढं त्याला मारायचं काय बैल अजून कोण म्हणणार ना बैला
होय होय. <laughs> हा, भीती. हो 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 हो. कशी आहे दहशत अजून? शेर बुड्ढा हो गया तभी उसकी ताकद कम नहीं होती.
मार म्हणजे सुट्टीच नाही कोणाला.
हं. हो हो हो. आता खुट कुटी टाकलेली मित्रांनो, बघू शकताय कसा आहे दरारा.
मालक नाही, कोण नाही कोण.
आणि असं वाटतं की बैल धरल्यानंतर एकदम शांत आहे, पण बघितलं तुम्ही आता वैरण टाकताना कसा अंगावर येतोय. पण अं, खरं बैलानं बैलगाडी क्षेत्रात अनेक लोक या बैलामुळं बैल बघू लागली, अं, शर्यत बघू लागली. आणि असा सोनारपाड्याचा सोन्या पन्नास पन्नास रंगरंगोटी करायला आला ना काका तुम्ही? गेल्या वर्षी बी आला होता. स्पेशल आता बैलाला रंगरंगोटी करायला काका आलेले. काका कुठून आलाय?
लालगुणवरून.
ललगुणवरून.
हा.
आणि काय वाटतं या बैलाविषयी? आता अनेक तुम्ही बैलांच्या रंगरंगोटी, पण सोन्याचं लय नाव आहे.
हा.
तुम्ही अं, गेल्या वर्षी पण रंगरंगोटी केली होती.
हो, केली होती.
बैलाविषयी काय वाटतंय, कसा बैल आहे?
भेटते आपल्याला.
हा, म्हणजे एवढा मोठा बैल, हा, अभिमान वाटतो.
हा, मोठा बैल हा. अभिमान वाटतोय.
बघा, त्यांना सुद्धा रंगरंगोटी करायला अं, म्हणजे अभिमान वाटतोय की सोन्याचं रंगरंगोटी करायला. आणि खरोखर बैल चांगला बनलेला आहे आणि एक आगळी वेगळी आपल्याला बघायला मिळाली. अं, आज पळताना सुद्धा फेऱ्याचा आपण चांगला व्हिडिओ टाकूया मित्रांनो. अं, इतिहास विसरायचा नसतोय. माणूस कसं होतंय, एखादा बैल पळायचा बंद झाला की माणूस त्याला विसरतात, परंतु इतिहास विसरायचा नसतोय. अनेक वर्ष सुलतान सोन्याची गाडी तीन वर्ष बिन, मला तो काळ माहित नाही, परंतु तीन वर्ष सोन्या आणि सुलतानची गाडी मेली नव्हती. किंवा माळशिरसचं मैदान असेल, पलूसचं मैदान असेल, अशी मोठमोठी मैदानं मित्रांनो आपल्याला सोन्याची बघायला गावली. तर अं, खऱ्या अर्थानं अं, आज सुद्धा पळताना सोन्या आणि सुलतान बघायला आम्ही अं, मैदान आता दुटी माझी चालू आहे मित्रांनो. आज दुटीवरती सुट्टी टाकून खास सोन्याचं ब- सोन्या आणि सुलतानची गाडी बघायला आम्ही आलेलो आहे. मैदान आता आदतचं मैदान आहे, परंतु आता सगळी कसं ट्रेंडिंगच्या मागे पळतील, परंतु अशा पद्धतीची बैल किंवा ह्या जुन्या बैलांना कोणी विसरायचं नाही. सोन्या म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील एक देव आहे आणि अं, देवाप्रमाणे आपण त्याचा सकाळच्या पारी व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि दुपारच्या पुढे तुम्हाला फेरा पळताना बघायला मिळेल.